नागपूर जिल्ह्यामध्ये शेतकरी आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांनी टायर पेटवून दिले आणि रोड रोखलेले आहेत, म्हणजे वाहतूक रोखलेली आहे. 2 तासांपासून शेतकऱ्यांनी नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग रोखून धरलेला आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमुक्तीच्या मागणीकरता बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली ट्रॅक्टर मोर्चा गेल्या 2 दिवसांपासून निघालाय. नागपूरमध्ये बेमुदत आंदोलन सुरू आहे, त्याचा आजचा तिसरा दिवस आहे. मात्र सरकारनं याची अद्याप दखल घेतलेलीच नाहीये. संतापलेल्या शेतकऱ्यांनी नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर 2 तासांपासून वाहनांची वाहतूक रोखलेली आहे. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या हक्कांसाठीच आहे, निर्णायक लढा त्यांच्याकरता आहे असं सांगत स्वराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष prashant_dikkar यांनी सरकारला इशारा दिला आहे. सरकारने शेतकऱ्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही आणि सरसकट कर्जमाफीवर ठोस भूमिका मांडली नाही तर राज्यभरातील शेतकऱ्यांचा प्रचंड उद्रेक होऊ शकतो. सरकारला हा इशारा देण्यात आलाय. या आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झालेली आहे, ठप्प झालेली आहे. पोलीस प्रशासन सतर्क आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय हे आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार व्यक्त केला गेलाय. आमचे प्रतिनिधी उदय तिमांडे यांच्याशी आपण बोलूया. उदय, सकाळच्या सत्रात म्हणजे पहिल्या काही तासांमध्ये अशी माहिती मिळत होती की वर्ध्याकडून नागपूरकडे समृद्धीकडे जाणारा जो आरंभ बिंदू आहे तो बंद करण्यात आलाय. त्यामुळे आता इथेच वर्धा नागपूर या रस्त्यावरच सगळे आंदोलक आक्रमक झालेले आहेत का? काय म्हणणं आहे या आंदोलकांचं?
नक्कीच आंदोलकांना जे आहे ते सुरुवातीला नागपूर हैदराबाद महामार्ग आहे तो रोखून धरला होता आणि त्यानंतर रोख जो आहे तो समृद्धी महामार्ग वळवला होता, कारण हा महामार्ग रोखल्यानंतर प्रमाणात डायव्हर्ट वाहतूक जी आहे ती समृद्धी महामार्गाने केली होती आणि त्यामुळे संतापलेल्या शेतकरी आंदोलन मार्गाचा जो 0 पॉईंट आहे शिवमडका येथे जे आहे ते सोयाबीनचे आणि कापसाचे.
उदय यांच्याशी काही क्षणात आपण पुन्हा संपर्क साधू, पण नागपूर समृद्धी हायवे रोखून धरलेला आहे. वाहतूक त्यामुळे पूर्णपणे ठप्प झालेली आहे. रस्त्यावर टायर जळून जोरदार घोषणाबाजी आंदोलक करताना दिसत आहेत. आमच्या मागण्या मान्य व्हायला हव्या, शेतकऱ्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आणि शेतकरी आता मागे हटणार नाही अशी भूमिका या सगळ्या आंदोलकांनी घेतली आहे. टायर पेटवून रास्ता रोको करण्यात आलाय. सकाळपासूनच आक्रमक झालेले आंदोलक बघायला मिळत होते. काल रात्रभर ते रस्त्यावरच झोपलेले आहेत.
आणि आज ते समृद्धी महामार्गे नागपूरकडे रवाना होणार होते, मात्र त्यांना पोलिसांनी तिथे अडवून धरलं. परत एकदा उदय आपल्याशी जोडले गेलेले आहेत. उदय, तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नव्हता. आक्रमक झाले शेतकरी, टायर जाळलेत, वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे का?
नक्कीच काल नंतर देखील वाहतूक जी आहे ती ठप्प आहे नागपूर महामार्गाची. मात्र पोलिसांनी वाहतूक होऊ नये याकरता जे आहे ते समृद्धी महामार्गातून ट्रॅफिक डायव्हर्ट करायला सुरुवात केली होती. त्यानंतर संतापलेल्या होळी
नक्की नक्की उदय, क्षमा करा, थांबवते तुम्हाला इथे. आपण बघतोय की परिस्थिती हाताबाहेर जाताना दिसतेय. प्रतिक्रिया या संदर्भातल्या आहेत त्या बघूयात.
सरकारनं बच्चूभाऊ कडूच्या आंदोलनाची दखल घेतली नाही, बेदखल हे आंदोलन केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी नागपूर मुंबई या समृद्धी महामार्गावर गेल्या 2 तासापासून या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन सुरू केलं आहे. जर का या सरकारने या शेतकऱ्याच्या आंदोलनाची दखल घेतली नाही तर आज आम्ही या ठिकाणी फक्त टायर जाळून या ठिकाणी आंदोलन केलं, पण संध्याकाळपर्यंत जर या सरकारने निर्णायक भूमिका घेतली नाही तर संध्याकाळपासून मात्र या महाराष्ट्रामध्ये या रस्त्यावर, या रोडवर, समृद्धी महामार्ग असो की हायवे असो, महाराष्ट्रभर आम्ही अख्ख्या जागोजागी त्या ठिकाणी वाहनं जाळून टाकू, एवढंच नाही तर मंत्र्याच्या गाड्यांना सुद्धा फुकायला मागं पुढे पाहणार नाही, हा पद्धतीचा इशारा मी या सरकारला.
दरम्यान बैठक.